मी जी श्रीकांत, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, लातूर लोकसभा मतदारसंघ, सर्व मतदान केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी यांना मतदानाची दिवशी सोयीस्कर व्हावा म्हणून हँडबुकच्या बरोबर आपण व्हिडिओजसुद्धा ते आपण बनवण्यात आलेले आहेत. माझ्या सर्व टीमच्या सहकार्याने हा व्हिडिओज बनवण्यात आलेला आहे आणि हा व्हिडिओज आणि प्रामुख्याने आपल्या हँडबुकमध्ये दिलेल्या सूचना तंतोतंत पालन करून अठरा एप्रिल रोजी होणारे लोकसभा निवडणुकीचा ते अत्यंत पारदर्शकपणे ते आपलं काम करतील असे मी अपेक्षा बाळगतो आणि तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा.
आता आपण फॉर्म सतरा सी भाग एक नोंदवलेल्या मतांचा हिशोब भरणार आहोत. लोकसभेची महाराष्ट्र राज्याच्या संघराज्य क्षेत्राच्या विधानसभेची निवडणूक. मतदारसंघाचे नाव एक्केचाळीस लातूर कंसात अ जा लोकसभा मतदारसंघ. मतदान केंद्राचा क्रमांक व नाव एकशे ऐंशी जीप प्राशा लातूर. ज्या शाळेमध्ये मतदान केंद्र आहे त्या शाळेचं हे नाव लिहायचं आहे. मतदान केंद्रावर वापरलेल्या मतदान यंत्राचा ओळख क्रमांक, त्यामध्ये पहिल्यांदा नियंत्रण युनिट म्हणजे कंट्रोल युनिट याचा क्रमांक आहे B C U E F एक्केचाळीस एकशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर मतदान युनिट म्हणजे बॅलेट युनिट, त्याचा क्रमांक आहे B B U E L एकोणपन्नास सातशे एक. त्यानंतर व्ही व्ही पॅटचा क्रमांक लिहायचा आहे B V T E C एक्क्याण्णव आठशे पंधरा. त्यानंतर या भाग एक मधील महत्त्वाच्या बाबी आपल्याला नमूद करायच्या आहेत. त्यात पहिल्यांदा बाब एक, मतदान केंद्रावरील मतदाराची एकूण संख्या. यात मतदार यादीतील एकूण मतदाराची संख्या लिहायची आहे आणि त्या मतदान केंद्रावर दिलेल्या निवडणूक कार्यप्रमाणपत्राची संख्या ॲड करायची आहे. या ठिकाणी सातशे नऊ कंसात प्रत्यक्ष मतदार यादीतील सातशे सात अधिक ई डी सी दोन. दुसरी बाब, मतदार नोंदवहीत म्हणजेच नमुना सतरा ए मध्ये नोंदवलेल्या मतदाराची एकूण संख्या जी आत्ताच आपण पाहिली, त्या सतरा ए मध्ये एकूण चौऱ्याहत्तर मतदारांनी मतदारांची नोंदणी झालेली होती. बाब तीन मध्ये नियम एकोणपन्नास ओ अन्वये मत न नोंदविण्याचे ठरवलेल्या मतदाराची संख्या. आपल्या मतदान केंद्रावर एक व्यक्तीने मतदानास नकार दिला म्हणून ते शून्य एक. बाब चार, नियम एकोणपन्नास यम अन्वये मतदान करण्याची परवानगी न दिलेल्या मतदारांची संख्या, म्हणजे मतदान केंद्राध्यक्षांनी एखाद्याला मतदान नाकारलं असेल तर ती संख्या लिहायची आहे. या ठिकाणी शून्य येईल. बाब पाच, नियम एकोणपन्नास एम ए कंसात डी अन्वये नोंदवलेली चाचणी मतांची संख्या, ही संख्या वजा करणे आवश्यक आहे. त्याचा तपशील खाली लिहायचा आहे. वजा करावयाच्या चाचणी मताची एकूण संख्या शून्य, कारण आपण या मतदान केंद्रावर एकही चाचणी मत किंवा टेस्ट मत घेतलेलं नाही, त्याची एकूण संख्या शून्य. नमुना सतरा ए मधील मतदाराचे अनुक्रमांक, अशा मतदाराचा अनुक्रमांक नाही त्यामुळे निरंक. त्यातलं तपशील पुढे लिहायचं आहे. ज्या उमेदवाराला चाचणी मत दिले असे असे उमेदवार, त्यांचे अनुक्रमांक, उमेदवाराचे नाव, मताची संख्या, ही बाब सर्व निरंक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची बाब सहा, मतदान यंत्रानुसार नोंदविण्यात आलेल्या मताची एकूण संख्या त्र्याहत्तर. बाब सहा समोर दाखविण्यात आलेल्या मतांच्या एकूण संख्या, बाब दोन समोर दाखविण्यात आलेल्या मतदाराची एकूण संख्या उणे बाब तीन चार यांचा मेळ बसतो आहे काय? तर होय, मेळ बसतो, कारण इथे मतदान यंत्रातून नोंदविण्यात आलेल्या मताची संख्या ही त्र्याहत्तर आहे आणि बाब दोन मध्ये चौऱ्याहत्तर आहे. त्यातून बाब तीन हे एक वजा केल्यानंतर त्र्याहत्तर ही संख्या बाब सहा समोर आलेली आहे, म्हणून मेळ बसतो. बाब आठ, नियम एकोणपन्नास पी अन्वये ज्या मतदारांना प्रदत्त मतपत्रिका देण्यात आल्या त्या मतदाराची संख्या आपण एक प्रदत्त मतपत्रिका दिलेली आहे म्हणून शून्य एक. बाब नऊ, प्रदत्त मतपत्रिकांची संख्या मतदान केंद्रावर एकूण वीस प्रदत्त मतपत्रिका दिल्या होत्या, त्यांचे अनुक्रमांक ए बी शून्य शून्य एक पासून ए बी शून्य वीस पर्यंत. वापरण्यासाठी प्राप्त झालेल्या एकूण वीस, मतदारांना दिलेल्या एक दिलेली आहे ए बी शून्य शून्य एक. न वापरता परत केल्या अशा एकोणीस प्रदत्त मतपत्रिका, त्यांचे अनुक्रमांक ए बी शून्य शून्य दोन पासून ए बी शून्य वीस पर्यंत. यानंतर बाब दहामध्ये आपल्याला कागदी मोहरांचा हिशोब द्यायचा आहे. त्यामधील एक पुरविलेल्या कागदी मोहरांचे अनुक्रमांक एकूण संख्या तीन, आपल्याला तीन कागदी मोहर दिलेल्या होत्या. अनुक्रमांक बी डी शून्य शून्य त्रेचाळीस पासून बी डी शून्य शून्य पंचेचाळीस पर्यंत. त्यानंतर वापरलेल्या कागदी मोहरा एकूण संख्या एक, जी आपण कंट्रोल युनिटच्या रिझल्ट सेक्शनला लावून सील केलेली आहे, त्याचा अनुक्रमांक बी डी शून्य शून्य त्रेचाळीस आहे. त्यानंतर न वापरता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे परत केलेल्या कागदी मोहरचा एकूण संख्या यात दोन येईल. अनुक्रमांक बी डी शून्य शून्य चव्वेचाळीस पासून बी डी शून्य शून्य पंचेचाळीस अशा दोन कागदी मोहर आपल्याला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे परत करायच्या आहेत.
त्यानंतर खराब झालेल्या कागदी मोहरा कोणत्याही असल्यास एकूण संख्या. या ठिकाणी कुठलीही कागदी मोहर खराब झालेली नाही म्हणून एकूण संख्या शून्य आणि त्यांचे अनुक्रमांक निरंक येतील. त्यानंतर दिनांक अठरा चार दोन हजार एकोणीस, ठिकाण लातूर, मतदान केंद्राध्यक्षाची स्वाक्षरी आणि मतदान केंद्र क्रमांक एकशे ऐंशी. यानंतर मतदान प्रतिनिधींच्या स्वाक्षऱ्या या फॉर्म सतरा सी वर घ्यायच्या आहेत. सतरा सीच्या प्रमाणित प्रती मतदान प्रतिनिधींना द्यायच्या आहेत.